नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. पूर्व नागपुरात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य घडविणाऱ्या गायत्री कोंचिग क्लासेसनी आता उंच भरारी घेत सुसज्ज इमारतीत उच्च शिक्षित शिक्षकांतर्फे सर्व स्पर्धा परीक्षा तयारीचे शिकवणी वर्ग एम. के. कोंचिग क्लासेस या नावाने सुरू केले आहे. अशी माहिती कोंचिग क्लासेसच्या संचालिका चंद्रकांता डफरे यांनी दिली. पूर्व नागपुरातील गरोबा मैदान, वर्धमान नगर येथे गेल्या 20 वर्षापासून गायत्री कोंचिग क्लासेस सुरू आहे. या कोंचिग क्लासेसमध्ये इयत्ता 8वी ते 12वी पर्यंतचे सर्व विषयांचे उच्च शिक्षित शिक्षकांतर्फे घेण्यात येतात. या शिकवणी वर्गातून अनेक विद्यार्थी प्रावीण्य सूचित आले आहेत. आता या शिकवणी वर्गाने उंच भरारी घेत सर्व स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी करिता एम. के. कोंचिग क्लासेस या नावाने सुरू केले आहे. या कोंचिग क्लासेसचा होतकरू विद्यार्थ्यांनी मुबलक दरात लाभ घ्यावा. अधिक माहिती करिता ७९७२७५१८०७ किंवा ७३९७९०१७१४ या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन डफरे यांनी केले.
माझं चंद्रकांत डफरे. आम्ही 8वी ते 12वीपर्यंत आमच्याकडे क्लासेस आहे आणि आम्ही 8वी म्हणजे बेसिकपासूनच त्यांना 12वीपर्यंत घडवत नेतो आणि आमच्याकडे ऑल सब्जेक्ट आहे आणि तीनही लँग्वेजमध्ये शिकवतो आम्ही, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. आमची तशी जर ट्युशन 2000 पासनं सुरू आहे आमची, 2001पासनं, म्हणजे आमच्या ट्युशनला 23 वर्ष झालेले आहे आणि बरेच विद्यार्थी आमच्याकडनं चांगल्या चांगल्या पोस्टवरही गेलेले आहे. बरेच विद्यार्थी आमचा एक मेरिटमध्ये पण येऊन तो डॉक्टर झालेला आहे आणि तो आता मेडिकलला आहे. की जेव्हा 8वीमध्ये आमच्याकडे विद्यार्थी येतो तो आमच्याकडे 12वीपर्यंत असतो आणि त्याला आम्ही बेसिकपासनं शिकवतो. तर त्याचे आठवड्यात त्याला वीकली त्याची टेस्ट असते. रोज त्याचं जेही लेसन झालेलं असतं दुसऱ्या दिवशी रिपीट त्याच्याकडनं आम्ही रिव्हिजन करून घेतो आणि प्रत्येक सब्जेक्टलाच आम्ही त्याला रेडी करतो. आमच्याकडे टीचर आहे आणि मेश्राम सर मॅथ्स आणि केमिस्ट्री घेतात. ते 8वी ते 10वी मॅथ्स घेतात 12वीपर्यंत आणि केमिस्ट्री 11वी 12वीला ते केमिस्ट्री शिकवतात. आमच्याकडे 5-6 विद्यार्थी आले आतापर्यंत.
प्रावीण्य तर तसा रिझल्ट आमचा 100%च असतो, पण मेरिटमध्ये 6-7 विद्यार्थी आतापर्यंत आमच्याकडे घडलेले आहे आणि बरेचसे विद्यार्थी जे आहे ते 80-90च्या वरच असते आमच्याकडे. तसं जर पाहिलं तर बाकी ट्युशनपेक्षा आमच्याकडे जनरली मिडल क्लासेस विद्यार्थी म्हणजे एरिया असल्यामुळे चारीकडून येतात, तर आमची फीस हे म्हणजे विद्यार्थ्याला समाधान राहील अशीच आहे. हो, आमच्याकडे मागे आणि पुढे दोन्हीकडे सायकल स्टँडची, स्कूटर स्टँडची स्टँड आहे दोन्हीकडे आणि पिण्याच्या पाण्याची सोय म्हणजे आम्ही त्यांचे वॉशरूम आहे, सगळ्या सोयी आम्ही त्यांच्या व्यवस्थित. आता नवीन आम्ही MK म्हणून सुरू केलेलं आहे, त्याच्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे क्लासेस घेतो आम्ही. बँकिंग आहे, रेल्वे आहे, पोलीस भरती आहे, तलाठी आहे, याचे आमच्याकडे क्लासेस सुरू केले. आमच्याकडे टीचर स्टॉफ आहे नवीन आता आणि त्यांना ज्याही कॉम्पिटेटिव्हला म्हणजे आमच्याकडे अभ्यासासाठी स्पेशल रूम आहे, त्यांच्याबरोबर रेग्युलर क्लास होतील आणि त्यांना जे क्लास जसं आता 11 वाजतापासनं तर आम्ही त्यांचे क्लास जेही वेळ आहे आमची त्या वेळ ठरल्याप्रमाणे घेऊ, त्याच्यानंतर त्यांचं रिव्हिजन घेऊ, मग त्यांना घरी जायला आम्ही सोडू. त्याच्यानंतर असं म्हणजे रेग्युलर आमचं रिपिटेशन राहील त्यांचं.
किती
आमच्या 3 बॅचेस राहील, 4 तरी 3 किंवा 4 राहील.
त्याची वेळ?
वेळ ही 10 ते 5पर्यंत राहील.
प्रत्येक बॅचेसला असं काही वेळ दिलेला असेल?
हो, 2-2 तासाचा प्रत्येक बॅचला वेळ राहील.
मॅडम, हे कोचिंग क्लासेस किती वाजेपर्यंत चालणार?
मिनिमम 9 ते 5पर्यंत राहील. आम्ही हेच आव्हान करणार आहे की आता आमची नवीन सुरुवात आहे आणि आम्ही जनरली गरीब जे विद्यार्थी असते ते मोठ्या ट्युशनमध्ये जाऊन एवढे फीस देऊन ते ट्युशनला अवेलेबल होत नाही, म्हणून आम्ही हेच त्यांना आव्हान करणार आहे की आमची फीस ही मिनिममच असणार आहे आणि गरीब किंवा सगळ्याच विद्यार्थ्यांना तसं आव्हान आहे माझं, पण जनरली गरीब विद्यार्थ्याला मिळत नाही, म्हणून आम्ही त्यांना सर्वात जास्ती त्यांना आव्हान करणार की अशा विद्यार्थ्यांनी आमच्याकडे खरंच लाभ घ्यावा. आम्ही स्पर्धा परीक्षेचं सुरू केलेलं आहे, MKच्या नावाने आहे. आम्हाला तसे 3-4 वर्ष झाले सुरू झालं आहे, पण आता आम्ही त्याला यावर्षीपासनं सुरुवात केलेली आहे. तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आव्हान करील की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ॲडमिशन SSC, bank, railway, तलाठी आणि पोलीस भरती या क्लासेस गरोबा मैदान दळवी हॉस्पिटल रोडवर सुरू होणार आहे, छापरूनगर स्क्वेअर. मी विद्यार्थ्याला हेच आव्हान करेल की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यावी, कारण फी स्ट्रक्चर आमचं हे मिनिममच आहे आणि सर्वाला सुटेबल राहील असंच आहे.